ओन्ली समाजसेवा बहुद्देशीय संस्था बार्शी यांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज व महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराज व महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या संयुक्त जयंती निमित्त भव्य रक्तदान शिबिर श्रीराम निवास, वाणी प्लॉट, बार्शी येथे मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाले. रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता रक्तदान शिबिरास सुरुवात झाली. या प्रसंगी प्रथम छत्रपती संभाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी माननीय श्री जालिंदर नालकुल साहेब, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर BY Yadav साहेब, भूमी डेव्हलपर्स बार्शी, माननीय श्री संदीप नागणे साहेब, साई संस्थान शिवनी पिसा बुलढाणा, अध्यक्ष ह.भ.प. श्री गजानन महाराज पिसे, तसेच संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. सर्व मान्यवरांचे स्वागत संस्थेच्या सदस्य यांनी केले. हे रक्तदान शिबिर श्रीमान रामभाई शहा रक्तपेढी बार्शी, इंडियन रेड क्रॉस सोसायटी संचलित यांच्या रक्तपेढीस संकलन करण्यात आले. यावेळी ओन्ली समाजसेवेच्या वतीने 111 रक्तदात्यांनी रक्तदान करून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हा समाजास संदेश दिला. सर्व रक्तदात्यास कृतज्ञता प्रमाणपत्र देण्यात आली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी तसेच संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, महिला सदस्य तसेच रेड क्रॉसचे सर्व प्रतिनिधी, स्टाफ यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शीतल चंद्रकांत उलभगत मॅडम यांनी केले, असे संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांनी सांगितले. तसेच सर्वांचे आभार मानून यापुढेही संस्थेच्या उपक्रमास सर्वांनी असेच सहकार्य करावे, अशी भावना शेवटी त्यांनी व्यक्त केली.